अधिनियम 1888च्या कलमानुसार प्राथमिक आरोग्य सेवा रुग्णांना देणं हे महानगरपालिकेच्या प्रथम कर्तव्यामध्ये होतं. प्रथम कर्तव्याचा अर्थ असा की जो कर आम्ही लोकांकडनं गोळा करू त्या कराच्या बदल्यामध्ये आम्ही लोकांना ह्या सुविधा देऊ. त्याच्यामध्ये मग प्राथमिक शिक्षण आलं, रस्ते आले, वीज पुरवठा आला आणि प्राथमिक आरोग्य आलं. तुम्ही जर आमच्याकडनं जो कर गोळा करताय त्याच्या बदल्यात जर आम्हाला आरोग्य सेवा देणार नसाल तर मग आम्ही महानगरपालिकेचा कर कशासाठी द्यायचा हा मुद्दा आहे. आम्ही हेच वर सांगून आलोय की तुम्ही तुमच्या प्राथमिक कर्तव्यापासून स्वतःची सुटका करून घेऊ शकत नाही प्रायव्हेटायझेशन करून. त्यामुळे आम्ही हे प्रायव्हेटायझेशन होऊ देणार नाही. आम्ही प्रशासनाला विनंती केली की हा जो काय तुम्ही हे केला तो गोष्ट रद्द करा आणि याच्या उपर जर जबरदस्तीने कुठल्या माणसाला तुम्ही हे हॉस्पिटल दान केलं तर त्या हॉस्पिटलचा कुठलाही स्टाफ या हॉस्पिटलपर्यंत पोचणार नाही याची जबाबदारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र सैनिक घेईल. मग दोन चार लोकांना जर आम्ही कानपडत मारली तर मग आम्हाला दोष देऊ नका. प्रोटेक्शन हॉस्पिटलपर्यंत असतं, घरी जाता येता नसतं, हे तर स्टाफने पण लक्षात ठेवायचं.
पण एकंदर आपण पाहिलं तर तुम्ही आज मंचावरून बोललात की इकडे महापौर नाही, इकडे नगरसेवक नाही, कुठे ना कुठे त्यासाठी कुठे ना कुठे प्रशासक जो आहे त्यांना एक वेगळा माज आला असं तुम्ही उल्लेख केला.
हो, आता मला सांगा ना, खरं तर ही जी पॉलिसी आहे ही पॉलिसी कुठे ठरली पाहिजे? ही पॉलिसी महानगरपालिकेमध्ये ठरवायचा अधिकार कोणाला आहे? सभागृहाला आहे. जर सभागृह अस्तित्वात नाही तर तुम्ही पॉलिसी ठरवू कशी शकता? बरं ठरवली तर मग विधानसभेने याची मंजुरी घेतलीत का? या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे कायदेशीररित्या तर हे चूकच आहे, पण मॉरली पण चूक आहे.
समस्या प्रायव्हेटायझेशन जे झालंय ते ह्याच्या खूप अगोदर झालेलं आहे, जे परमिशन काढले गेलेले आहे. आज ठाकरे गट सुद्धा कोणाकोणाला भेटतंय. ज्या ज्या प्रायव्हेटायझेशन होतं ते मुख्यमंत्री उद्धव ठाकरेच होते. या गोष्टीकडे कसं काय बघता तुम्ही?
2019ला हा प्रस्ताव तयार झाला. आज जे बोंबलत फिरतायत, आता आज आमचा मोर्चा दानवे तिथे गेले आयुक्तांकडे ना, आज जाग आली का दानवेना? इतके दिवस काय दानवे झोपा काढत होते? हे ज्या वेळेला याची सुरुवात महानगरपालिकेची वाट लावायची सुरुवात जर खऱ्या अर्थाने कोणी केली असेल तर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि पेंग्विन गँगनी केलेली आहे. पेंग्विन गँगच याला जबाबदार आहे सगळ्या गोष्टीला. आणि आता आलेलं सरकार काहीतरी चांगलं करायला असं वाटत ते पण त्यांचीच री ओढतायत. त्यामुळे प्रायव्हेटायझेशन रद्द झालं पाहिजे ही आमची मागणी आहे. मग याच्यासाठी आमचं रक्त सांडलं तरी आमची तयारी आहे.
आज काही तर भारतीय सेनेचे विकास
भगवती प्रायव्हेटायझेशन चालू आहे. PPP तत्वावरती ते प्रायव्हेट करते, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप. मला वाटतं ही पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप नसून ही पॉलिटिकल प्रायव्हेट पार्टनरशिप आहे. त्यांना एखाद्या धनाढ्याला, मोठ्या हॉस्पिटल चालवणाऱ्या माणसाला हे हॉस्पिटलच्या घशात टाकायचं आहे. यांनी काय होणार आहे, सामान्य जनता पालघरपासून या भगवती हॉस्पिटलमध्ये येते. पालघर ते गोरेगाव एवढं मोठं हॉस्पिटलमध्ये कुठेच नाही आहे. या परिस्थितीमध्ये जर तुम्ही हे प्रायव्हेट केलं तर त्यांनी जायचं कुठे?
मध्ये कुठेच हॉस्पिटल नाही आहे. जवळजवळ 500 बेडचं हॉस्पिटल बनतंय, महानगरपालिकेच्या पैशांनी बनलंय आणि आता त्याला प्रायव्हेट करणार. 150 खाट, फक्त 150 खाटा ज्या आहेत त्या फक्त पब्लिकसाठी असणार, त्याच्यामध्ये पण अल्प दरात. जे आपल्याला 10 रुपयाचा केस पेपर काढल्यावर फ्री हॉस्पिटल चालायचं, ते आज प्रायव्हेट ह्याच्यामध्ये जाणार आणि 50% सवलतीमध्ये लोक देणार आहेत आपल्याला. हे जर प्रायव्हेटायझेशन झालं तर इकडच्या स्थानिक लोकांना, म्हणजे ते फक्त मराठी असं नाही आहे, मराठी, गुजराती, उत्तर भारतीय, मुस्लिम सर्व या हॉस्पिटलला येत आहेत आणि गरीब जनता याचा लाभ घेते, त्यांना पूर्ण त्रास होणार आहे. या प्रायव्हेटायझेशनला मनसेचा पूर्ण विरोध आहे. जर झालं तर आमची पूर्ण गेटवरती ताकद उभी राहील. कोणता डॉक्टर येतोय आणि कोणता प्रायव्हेट मालक येतोय ते आम्ही बघतो, त्याला सडेतोड उत्तर मिळणार.
धन्यवाद. हॉस्पिटल हे खाजगीकरण करण्याचा घाट या प्रशासनाने घातलेला आहे. त्याच्या विरोधात आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने भव्य असा मोर्चा काढून त्याचा निषेध नोंदवला आहे आणि हे जो घाट घातलेला आहे की खाजगीकरणाचा, तो रद्द करून सामान्य जनतेला, मला असं वाटतं पालघरपासून गोरेगावपर्यंत इथे जनता येऊन उपचार घेत असते. जर उद्या खाजगीकरण झालं तर तिथल्या जनतेला ते हॉस्पिटल परवडणार आहे? त्यांचे रेट्स पाहिले तर अतिशय हायर हायर किमतीचे रेट्स आहेत, उच्च दर्जाचे रेट्स आहेत. इथला कर्मचारी बिचारा तो वर्षानुवर्ष ते काम करतोय, तो सुद्धा फेकला जाणार आहे. त्यामुळे इथल्या जनतेला, कर्मचाऱ्यांना, सामान्य लोकांना, गरीब जनतेला न्याय मिळावा म्हणून हे खाजगीकरण रद्द व्हावं म्हणून हा मनसेकडून मोर्चा काढला होता सन्मान्य देशपांडे साहेबांच्या नेतृत्वाखाली. पण मनसे आज निवेदन आहे, ही पहिली सुरुवात आहे. रद्द तर होणारच. रद्द नाही झालं तर आम्ही देशपांडे साहेब बोलले त्याप्रमाणे इथे काही जरी झालं तर आम्ही हे जे खाजगीकरणाचा जो